जैन धर्मियांचे पहाड मंदिर इथून पुढे गेल्यानंतर आहे. बघू शकता तुम्ही, पहाड मंदिराकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. सायंकाळचे साडेचार वाजलेले आहेत. आता आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेले कुंभोज गाव या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी डोंगरावरती एक मंदिर आहे आणि या मंदिराचे नाव आहे पहाड मंदिर. हे एक जैन मंदिर आहे. आता आम्ही या शिड्या चढून वरती जाणार आहे आणि पहाड मंदिर बघणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे. तर मित्रांनो, या पाचशे शिड्या चढून वरती जाऊया आणि बघूया पहाड मंदिर कसे आहे. पहाड मंदिर बघण्यासाठी आता आम्ही या शिड्या चढत चढत वरती निघालेलो आहे. अशा शिड्या अजून आम्हाला पाचशे चढायच्या आहेत. पाचशे शिड्या वरती चढून गेल्यानंतर पहाड मंदिर येते आणि हे एक जैन मंदिर आहे. आता आपण ह्या पाचशे शिड्या चढून वरती जाऊया आणि बघूया जैन मंदिर कसे आहे. माझ्यासोबत माझे दोन भाचे, एक भाची आणि योगेश आलेला आहे. योगेश व्हिडिओ बनवत आहे आणि बाकीचे मंडळी आता चालत चालत वरती निघालेले आहेत. सिद्धेश म्हणत होता त्या पाचशे शिड्या कधी चढायच्या, पण म्हणलो अरे काय नाही, थोडा वेळ लागेल, पण आपण या पाचशे शिड्यातून वरती जाऊया. आता आम्ही या पाचशे शिड्या चढत चढत वरती निघालेलो आहे आणि वरती जात असताना खूप दम देखील भरलेला आहे. तरी सुद्धा मित्रांनो, आम्ही या पाचशे शिड्या चढून वरती जाणार आणि तुम्हाला या डोंगरावरती असलेले पहाड जैन मंदिर दाखवणार आहे. पहाड मंदिरावरती जाण्यासाठी पाचशे शिड्या आहेत. त्या पाचशे शिड्यामधल्या अडीचशे शिड्या चढत चढत आम्ही वरती आलेलो आहे आणि या ठिकाणी येऊन आम्ही पाच मिनिट ब्रेक केला आणि या ठिकाणी सिद्ध सागरजी महाराजांचे चरण पादुका आहेत. या ठिकाणी पण आहेत आणि इथे पण आहेत. त्या पादुका मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी सिद्ध सागरजी महाराजांचे चरण पादुका आहेत. बघा, या आहेत त्या पादुका आणि ह्या पादुका काळ्या दगडामध्ये बनवलेल्या आहेत. मित्रांनो, अजून आम्हाला त्या वरती तुम्हाला शिड्या दिसत असतील, या शिड्या चढून वरती जायचं आहे. बघा मित्रांनो, ओमकार आणि सिद्धेश वरती पोहोचलेला आहे. आता आम्ही दोघे या शिड्या चढून वरती जातो आणि हे मंदिर बघतो कसे आहे आणि तुम्हाला देखील दाखवतो. मित्रांनो, समोर तुम्हाला काळ्या दगडामध्ये बनवलेल्या शिड्या दिसत असतील. या शिड्यामधील ऐंशी पर्सेंट शिड्या आम्ही चढून वरती आलेलो आहे. सिद्धेश, ओमकार आणि प्रीतम शिड्या चढत चढत खूप पुढे गेलेले आहेत. योगेश आणि मी आता अजून ह्या शिड्या चढत वरती निघालेलो आहे आणि खाली कुंभोज गाव आहे आणि खाली जहाज मंदिर पण आहे. हे जहाज मंदिर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. हे पहाड मंदिर दाखवायचे राहिले होते, त्यामुळे आता मी कुंभोजमध्ये येऊन हे पहाड मंदिर तुम्हाला दाखवत आहे.
डोंगरावरती असलेले पहाड मंदिर बघण्यासाठी आम्ही या पहाड मंदिरजवळ पोहोचलेलो आहे आणि या साईडला दुर्गा माताचे मंदिर आहे. आता आपण हे मंदिर बघूया सर्वप्रथम, त्यानंतर जैन धर्माचे पहाड मंदिर देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी दुर्गा माता मंदिर आहे. आता या मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया हे मंदिर कसे आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी पादुका आहेत आणि आतमध्ये दुर्गा माताचे मंदिर आहे. दरवाजा बंद असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, तरीसुद्धा आपण हे मंदिर कसे आहे बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पहाड मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी तीन पादुका आहेत. या पादुका आहेत श्री आदिनाथ महाराज यांची पादुका, श्री नेमिनाथ महाराज यांची पादुका आणि श्री सुतसागर महाराज यांच्या तीन पादुका आहेत. आणि पादुकापासून पुढे गेल्यानंतर समोर आहेत भगवान शांतीसागर महाराज. महाराजांच्या तिन्ही बाजूने गार्डन आहे. बघा मित्रांनो, हे आहेत भगवान शांतीसागर महाराज आणि हे आहे पहाड मंदिर. या डोंगरावरती आल्यानंतर हे पहाड मंदिर आहे आणि या पहाड मंदिरावर खूप सारे अनेक मंदिर आहेत. ही मंदिरे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. या ठिकाणी एक विहीर आहे. बघा मित्रांनो, ही आहे ती विहीर आणि या विहिरीमध्ये खूप मासे आहेत आणि विहिरीमध्ये एक पोल आहे आणि पोलाच्या वरती एका स्त्रीची मूर्ती आहे आणि स्त्रीच्या हातामध्ये एक घागर आहे आणि वरून पाणी खाली पडत आहे. बघा मित्रांनो, ही सुंदर अशी विहीर कशी आहे आणि समोर त्रिकूट मंदिर आहे. हे आहे ते त्रिकूट मंदिर. आता आपण हे मंदिर आतमध्ये जाऊन बघूया कसे आहे. या ठिकाणी मानस्तंभ आहे. हा आहे तो जैन धर्मियांचा मानस्तंभ आणि या ठिकाणी श्री बाहुबली क्षेत्र दिगंबर जैन हे मंदिर आहे. आपण ह्या मंदिरामध्ये पण जाऊन बघायचे आहे हे मंदिर कसे आहे. सर्वप्रथम आपण त्रिकूट मंदिर बघूया कसे आहे. मित्रांनो, हे आहे त्रिकूट मंदिर. ह्या मंदिरामध्ये मी आता प्रवेश केलेला आहे. ओम नमः शिवाय. आणि आतमध्ये जैन धर्माचे भगवान आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी खाली नागदेवताची मूर्ती पण आहे. हे आहेत ओम श्री शांतीनाथ महाराज. आता आपण त्रिकूट मंदिराच्या दुसऱ्या बाजूला बघूया काय आहे. या ठिकाणी पण अनंतनाथ महाराजांची मूर्ती आहे आणि या ठिकाणी महावीर स्वामींची मूर्ती आहे. या त्रिकूट मंदिरामध्ये तीन मूर्ती आहेत, त्यामुळे ह्या मंदिराचे नाव त्रिकूट मंदिर असे ठेवलेले आहे. त्रिकूट मंदिराच्या पुढे आणखी एक मंदिर आहे. हे मंदिर आता आपण बघूया. मित्रांनो, मी आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मंदिरामध्ये या ठिकाणी मला चार दरवाजे दिसले. ह्या चार दरवाजाच्या आतमध्ये कोणकोणते जैन भगवान आहेत हे आता आपण बघूया. आणि बाहेर तीन देवींच्या मूर्ती आहेत, ह्या देखील कोणकोणत्या देवींच्या मूर्ती आहेत हे देखील बघूया. मंदिराच्या डाव्या साईडला भगवान बाहुबली यांची मूर्ती आहे. बघा मित्रांनो, हे आहेत भगवान बाहुबली. आणि या ठिकाणी एक शांतीसागर महाराजांच्या मूर्ती आहेत आणि यांच्या साईडला श्री ज्वालामालिनी देवीची मूर्ती आहे आणि या देवीच्या साईडला श्री आदिनाथ महाराजांची मूर्ती आहे आणि आदिनाथ महाराजांच्या मूर्तीच्या साईडला आई पद्मावती देवीची मूर्ती आहे आणि पद्मावती देवीच्या मूर्तीच्या साईडला सीमंधर महाराजांची मूर्ती आहे आणि यांच्या मूर्तीच्या साईडला आई सरस्वती देवीची मूर्ती आहे. सरस्वती देवीच्या मूर्तीच्या साईडला चोवीस तीर्थंकर यांच्या मूर्ती आहेत. बघा मित्रांनो, या मंदिरामध्ये आल्यानंतर एकदम शांत आणि गार वाटत आहे. बघा, हे मंदिर आतमधून असे आहे. मित्रांनो, आता आम्ही या मंदिराच्या वरती निघालेलो आहे आणि मंदिराच्या वरती काय काय आहे हे बघूया. तर शिड्या चढून मी वरती आलेलो आहे आणि वरती आल्यानंतर या ठिकाणी चार कळस आहेत. बघा मित्रांनो, या कळसासारखे वरती चार कळस आहेत आणि आतमध्ये कोणकोणत्या देवांच्या मूर्ती आहेत हे आता आपण बघणार आहे.
बघा मित्रांनो, ही अशी चार मंदिरे आहेत आणि या चार मंदिरामध्ये कोणकोणत्या देवाच्या मूर्ती आहेत हे आता आपण बघूया. पहिल्या मंदिरामध्ये भगवान नेमिनाथ यांची मूर्ती आहे. बघा मित्रांनो, दरवाजा बंद असल्यामुळे मी दरवाजा खोलू शकत नाही. या ठिकाणी भगवान नेमिनाथ यांची मूर्ती आहे आणि दोन नंबरच्या मंदिरामध्ये भगवान शांतीनाथ यांची मूर्ती आहे. बघा मित्रांनो, हे आहेत भगवान शांतीनाथ. आणि तीन नंबरच्या मंदिरामध्ये भगवान महावीर स्वामींची मूर्ती आहे. हे आहेत भगवान महावीर स्वामी. चार नंबरच्या मंदिरामध्ये भगवान मल्लिनाथ यांची मूर्ती आहे. आणि या ठिकाणी पण अजून एक मंदिर आहे मित्रांनो. बघा, हे सुंदर मंदिर किती सुंदर आहे बघा. मंदिरावरती सुंदर नक्षीकाम केलेले आहे आणि समोर छोटे छोटे घुमट पण आहेत. आणि या मंदिरावरती आल्यानंतर समोरचे जे मंदिर दिसत आहे हे त्रिकूट मंदिर आहे. बघा मित्रांनो, आणि या ठिकाणी भगवान पार्श्वनाथ यांचे पाचवे मंदिर आहे. हे आहेत भगवान पार्श्वनाथ. भगवान पार्श्वनाथचे हे पाचवे मंदिर आहे. आणि मंदिराच्या वरून बघितल्यानंतर खाली विहीर दिसते. त्या विहिरीमध्ये भरपूर पाणी आहे आणि मासे पण आहेत. आणि समोर दुर्गा माताचे मंदिर आहे. बघा मित्रांनो, इथे आल्यानंतर मन एकदम मोकळं होतं आणि शांत वाटते. आता आम्ही मंदिरातून खाली जातो आणि खालचा निसर्ग तुम्हाला दाखवतो. मंदिराच्या मागे इथे खूप सावली आहे आणि बसण्यासाठी हा चबुतरा बनवलेला आहे. आणि मंदिराच्या मागे खोल दरी आहे आणि खाली शेती आहे.
मित्रांनो, आज मी तुम्हाला जैन धर्मियांचे पहाड मंदिर दाखवतो. हे मंदिर सह्याद्री पठाराच्या वरती आहे आणि वरती जाण्यासाठी आम्हाला पाचशे शिड्या चढाव्या लागल्या. आम्ही सर्वजण पाचशे शिड्या चढत चढत वरती गेलो आणि वरती जाऊन तुम्हाला पहाड मंदिर दाखवलं. मंदिर परिसरामध्ये छोटे मोठे खूप सारे मंदिर आहेत. या मंदिरामध्ये श्री ज्वालामालिनी देवी, श्री पद्मावती देवी आणि श्री सरस्वती देवी यांच्या मूर्ती पण आहेत आणि आई दुर्गा मातेचे वेगळे मंदिर पण आहे. हे सर्व मी तुम्हाला दाखवले आणि जैन भगवान पण दाखवले. हे सर्व तुम्हाला कसे वाटले तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि आम्ही ज्या ठिकाणी उभे आहे त्याच्या खाली हिरवागार निसर्ग आहे मित्रांनो.
आणि या निसर्गामध्ये ऊसाची शेती आहे आणि खाली श्री बाहुबली भगवान यांचा इतिहास आहे, मंदिर पण आहे आणि पुढे एक जहाज मंदिर पण आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.